भाजपच्या छत्रपती संभाजीनगर कार्यालयासमोर आठवले गट आरपीआयने आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि त्यातील काही कार्यकर्त्यांनी आत्मदहन सुद्धा करण्याचा प्रयत्न केला आहे. भाजपने त्यांना तिकीट दिले नाही किंवा आणि ऐनवेळेस अशा प्रकारे त्यांना डावललं गेलं असा आरोप या आरपीआय आठवले गटाच्या कार्यकर्त्यांनी केला आहे. त्याच्यामुळे यांनी घोषणाबाजी सुरुवात करायला सुरुवात केली आहे. काही कार्यकर्त्यांनी पेट्रोल अंगावर घेऊन आत्मदहन करण्याचा सुद्धा प्रयत्न केला होता आणि भाजपच्या कार्यालयासमोर सकाळपासून अशा प्रकारे स्थानिक त्याचे कार्यकर्ते असो किंवा मग आठवले गटाचे कार्यकर्ते यांनी आता कुठेतरी आपली नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली आहे. हे भाजपचं कार्यालय आहे आणि या भाजपच्या कार्यालयासमोरच यांनी अशा प्रकारे आता विरोध करायला दर्शवण्याला सुरुवात केली आहे. आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत. नेमकं काय मागणी आहे, तुम्ही कशामुळे विरोध करताय?
मागणी एवढीच आहे, भाजपाला आम्ही 15 जणांचा यांना प्रस्ताव दिला होता आणि आमचे जेवढे दलित वार्ड आहेत, SC ward आहेत, ते परत आम्ही त्यांना प्रस्ताव दिलेला होता, पण त्यांनी आम्हाला 4 ते 5 मिटिंग होऊन सुद्धा डावलण्यात आलं. त्याच्यामुळे आम्ही आज यांना त्यांच्याबद्दल रोष व्यक्त करतो.
आपण पाहिलं तर काही कार्यकर्त्यांनी ते स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन जाण्याचा सुद्धा प्रयत्न केला. आत्मदहनाचा प्रयत्न का केला? काय अशी वेळ आली की स्वतःला आत्मदहन करावं लागलं?
माझे मोठे बंधू राकेश भाऊ पंडित यांचे जे तर तिकीट काटलं होतं, त्या संदर्भात मी इथं रॉकेल घेतलं.
पण स्वतःला आत्मदहन करण्याची वेळ का आली? इतक्या दिवस तुम्ही त्या प्रोसेसमध्ये नव्हते का?
होतो ना.
बर, इतक्या दिवस तुम्ही त्या प्रोसेसमध्ये होते, तुम्हाला माहित नव्हतं का?
आम्हाला झुलत ठेवलं. आमच्या 6 बैठका झाल्या भाजपसोबत. भाजपाने आम्हाला आश्वासन दिलं. सावे साहेब, कराड साहेबांनी यांनी सांगितलं की आमच्या मिटिंग झाल्या की तुम्हाला 5-6 जागा सोडणार आहे, पण ते आम्हाला एवढं झुलवत ठेवलं त्यांनी, त्यांना मुळातच आम्हाला जागा द्यायच्या नव्हत्या. तर सुरुवातलाच जर त्यांनी सांगितलं असतं की तुम्हाला आम्ही जागा सोडत नाही, मग आम्ही आमच्या सगळी परवानगी केली होती.
बर
आमच्या सगळ्या 15 ते 16 कार्यकर्त्यांनी सगळ्या तयारी केली, युवक कार्यकर्त्यांनी तयारी केली. जेवढं जिथं आमचे SC ward आहेत आम्ही तेच वार्ड त्यांना मागितले, पण त्यांनी ते आम्हाला सगळा एवढा धक्का दिला, शेवटच्या क्षणापर्यंत त्यांचे फोन नाहीत.
बर
आणि आम्ही जर समजा फोन केले तर आमचे फोन पण कट करून टाकले, काही काही फोन तर ब्लॉकमध्ये करून टाकले. त्याच्यामुळे आज भाजपाचा सगळा आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे सगळं सर्वत्र निषेध करतो आणि येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आमच्या वार्डमध्ये भाजपाला एकही उमेदवार फिरवू देणार नाही, हे असं RPI तर्फे आम्ही सांगतो.
बरं, तुमच्या उमेदवारांनी आता अर्ज भरले का नाही आज?
काही उमेदवार 6 ते 7 उमेदवारांनी आमचे अर्ज भरलेले आहेत. पण आता आम्ही तर लढणारच आहे, पण आता या त्या भाजपाचा एवढा संताप आम्हाला भाजपाने दिलेला आहे. आमचे मतं सगळे विधान परिषद आणि लोकसभेला यांना सगळे चालतात, पण आता साधा कार्यकर्ता एक नगरसेवक झाला तर यांना काय होणार आहे? दलित SC HL मागासवर्गीयाला संपूर्ण भाजपा आणि इथली टीम औरंगाबाद शहराची हे सगळं धोका देतात, एवढंच माझं बोलणं.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या आठवले या प्रकारे निषेध व्यक्त केला जात आहे आणि त्यांनी आता आम्हाला तिकीट का दिले नाही त्याच्यामुळे हा जाब सुद्धा विचारलेला आहे. मी राम बुधवंत, NavaRashtra, Chhatrapati Sambhajinagar.